ते ऑगस्ट दोन हजार पंचवीसपर्यंत या कालावधीमध्ये मोठे पाऊस म्हणजेच अतिवृष्टी, पूर यासारखे मित्रांनो आपल्याला शेतकऱ्यांना शेती पिकाचे नुकसान झाले मित्रांनो, किंवा माती खरडून जाणे किंवा इतर नुकसान झाले मित्रांनो, तर शेती पिकाच्या नुकसानीबाबत मित्रांनो शेतकऱ्यांना एक प्रकारची मदत म्हणून रुपये तेराशे एकोणचाळीस कोटी एकोणपन्नास लाख रुपये एवढे निधी मंजूर झाले मित्रांनो. तर याबाबत एक सविस्तर जी आरसुद्धा आले मित्रांनो. तर काय आहे जी आर, तर कोणकोणते जिल्हे आहेत, हेक्टरी मदत किती मिळणार आहेत मित्रांनो, याबाबत सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. आपण जर चॅनलवर नवीन असेल तर मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मित्रांनो व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो आपण पाहू शकता की एक जी आर निर्गमित करण्यात आले मित्रांनो. तर राज्यात विविध जिल्ह्यात जून दोन हजार पंचवीस ते ऑगस्ट दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये मित्रांनो झालेल्या शेती पिकांच्या नुकसानीपोटी बाधित शेतकऱ्यांना मदत देण्याकरिता हा जी आर निर्गमित करण्यात आलेला आहे. आपण पाहू शकता दिनांक तेवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी हा जी आर आलेला आहे मित्रांनो. तर आपण प्रस्तावना पाहूया जी आरची. म्हणजे मित्रांनो उद्देश काय आहे जी आरचा आपण पाहूया. अतिवृष्टी, पूर, चक्रीवादळ यासारख्या नैसर्गिक आपत्तीमुळे मित्रांनो आपल्या शेती पिकाचे नुकसान झाल्यास पुढील हंगामामध्ये उपयोगी यावे याकरिता मित्रांनो एक प्रकार शेतकऱ्यांना मदत दिली जाते. म्हणजेच मित्रांनो एन डी आर एफच्या दरा दरानुसार हा एक मदत या ठिकाणी दिलेली अस दे देण्यात येते मित्रांनो. म्हणजे शेतकऱ्यांना पुढील हंगामामध्ये हे पैशाची वापर करता येतो असं मित्रांनो. तर यासाठी मित्रांनो आपण डायरेक्ट शासन निर्णय पाहूया. जून दोन हजार पंचवीस ते ऑगस्ट दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये राज्यात विविध जिल्ह्यात अतिवृष्टी व पूर यामुळे शेती पिकाच्या नुकसानीसाठी शेतकऱ्यांना मदत देण्याकरिता मित्रांनो रक्कम आहे एक हजार तीनशे एकोणचाळीस कोटी एकोणपन्नास लक्ष पंचवीस हजार एवढा निधी वितरित करण्यास शासनाने मान्यता देण्यात आलेली आहे मित्रांनो. म्हणजेच मित्रांनो हा निधी आपल्याला मंजूर झाला आहे. तर आपण जिल्हे कोणकोणते आहेत हे ठिकाणी आपण पाह. तर आपण सुरुवातीला एक प्रपत्र आले मित्रांनो जो जी आरसोबत. तर मित्रांनो काही जिल्हे असे आहेत की मित्रांनो त्यांचे दोन वेळा पावसामुळे नुकसान झाले आहेत मित्रांनो. जसं आपण स्क्रीनवर पाहू शकता की मित्रांनो काही जिल्हे जसे बुलढाणा असेल मित्रांनो किंवा वाशिम, यानंतर यवतमाळ असे काही जिल्हे आहेत मित्रांनो त्यांचे दोन वेळा नुकसान झाले मित्रांनो. तर अशा जी शेतकऱ्यांना मित्रांनो तर आपण स्क्रीनवरती पाहू शकता जिल्ह्याची नावे अमरावती, अकोला, यवतमाळ, बुलढाणा, वाशिम आणि त्या शेतकऱ्यांची संख्यासुद्धा या ठिकाणी दाखवली आहे मित्रांनो. तर निधी या एका जिल्ह्यासाठी किती आहे हे पण या ठिकाणी दाखवलं आहे मित्रांनो. तुम्हाला जर जी आर डाउनलोड करायचा असेल तर मित्रांनो डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक करून तुम्ही जी आर डाउनलोड करू शकता मित्रांनो. तर जिल्ह्याची नाव आपण पाहूया: अमरावती, अकोला, यवतमाळ, बुलढाणा, वाशिम, त्यानंतर गोंदिया, भंडारा, गडचिरोली, वर्धा, नागपूर, कोल्हापूर. याचबरोबर मित्रांनो हिंगोली, बीड, लातूर आणि धाराशिव, नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव, अहिल्यानगर असे जवळपास एकोणीस जिल्हे आहेत मित्रांनो. या जिल्ह्यासाठी मित्रांनो एकूण निधी एक हजार तीनशे एकोणचाळीस कोटी एकोणपन्नास लक्ष पंचवीस हजार एवढा निधी मंजूर झाला मित्रांनो. तर मदत वाटपा मदत कधी मिळणार म्हणजे अकाउंटला पैसे कधी येणार मित्रांनो, तर या ठिकाणी दाखवले आहेत की मित्रांनो लाभार्थी त्यांना मदत मदत वाटपाची कारवाई पूर्ण झाल्यानंतर याद्या आणि मदतीचा तपशील हा जिल्ह्याच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात यावा आणि त्यानुसार मित्रांनो पैसे अकाउंटला पडतील असे या ठिकाणी दाखवले मित्रांनो. आणि हे पैसे मित्रांनो कुठल्याही कर्ज खात्यातून मायन वजा करणे किंवा असे करू नये असे या ठिकाणी माहिती दिली आहे मित्रांनो. तर ही माहिती तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा मित्रांनो. तुमच्या काही अडचण असेल तर मित्रांनो आपण कमेंटमध्ये सांगू शकता. तर मित्रांनो हा मदतीचा दर हा हेक्टरी म्हणजेच मित्रांनो एक हेक्टरसाठी म्हणजेच अडीच एकरसाठी मित्रांनो आठ हजार पाचशे हा एन डी आर एफच्या दरानुसार शेतकऱ्यांना मदत जाहीर झाली आहे मित्रांनो. हे जून ते जून जुलै ऑगस्ट या तीन महिन्यातील झालेल्या शेती पिकाच्या नुकसानीसाठी मित्रांनो. आणि हे सप्टेंबर महिन्यातले जे काही नुकसान झाले मित्रांनो शेती पिकाचे किंवा जमीन खरडणे याविषयी अजून जी आर येणे प्रलंबित आहे. या जी आर आल्यानंतर मित्रांनो त्याचा व्हिडिओ आपलं सेपरेट येईल मित्रांनो. हे फक्त तीन महिन्याचा कालावधीतील नुकसान भरपाई आहे मित्रांनो. जून जुलै ऑगस्ट या तीन महिन्याचा विचार केलेला आहे ज्या या जी आरमध्ये. आता राहिला सप्टेंबर महिन्याचा नुकसान भरपाईचे हा जी आर लवकरच येईल. तो जी आर आल्यानंतर आपण त्याविषयी सविस्तर व्हिडिओसुद्धा बनवू मित्रांनो. तर मित्रांनो तुमच्या काही कमेंट वगैरे असतील तर मित्रांनो कमेंटमध्ये सांगू शकता. तर जिल्हे वगैरे कुठले आहेत मित्रांनो आपण स्क्रीनवरती पाहून चेक करू घेता मित्रांनो. आपण पाहू शकता अमरावती, अकोला, यवतमाळ, बुलढाणा, वाशिम, गोंदिया, भंडारा, गडचिरोली, वर्धा, नागपूर, कोल्हापूर, हिंगोली, बीड, लातूर, धाराशिव, नाशिक, धुळे, नंदुरबार आणि जळगाव, अहिल्यानगर हे असे वीस जिल्हे आहेत मित्रांनो. तुम्हाला जर जी आर डाउनलोड करायचा असेल तर किंवा अधिक माहिती असेल मा माहिती जर घेत असेल घ्यायची असेल तर मित्रांनो डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंकवर क्लिक करा. मी लिंक त्या ठिकाणी टाकेल वेबसाईटची, त्यावर क्लिक करून तुम्ही सविस्तर माहिती घेऊ शकता मित्रांनो. अजून मित्रांनो याचबरोबर दुसरी काही माहिती जर हवी असेल तर मित्रांनो आपल्या वेबसाईटवरती भरपूर असे व्हिडिओचे लिंक आहेत मित्रांनो, त्यानंतर पाहू शकता. महाडीबीटीवरील वगैरे अर्ज किंवा बियाणे संदर्भातील किंवा मित्रांनो शेतकरी अपघात विमा योजना असतील किंवा ई पीक पाहणी जे काही योजनेची माहिती असेल ते आपल्या चॅनलवरती सुद्धा आपले या ठिकाणी माहिती आहे मित्रांनो. त्यानुसार तुम्ही माहिती घेऊन घेऊ शकता मित्रांनो. तुमच्या जे काही अडचणी असतील तर मित्रांनो तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कळवत राहा.
मित्रांनो, या जी आरच्या मदतीने मित्रांनो शेतकऱ्यांना थोडीफार मदत या ठिकाणी मिळणार आहे मित्रांनो. एक प्रकारचं शेतकऱ्यांना समाधान मिळणार आहे मित्रांनो. परंतु शेतकऱ्यांच्या नुकसानीच्या बाबतीत ही मदत तटपुंजी आहे. परंतु सरकार हे आठ हजार पाचशे रुपयाचाच दर एन डी आर एफच्या दरानुसार ही मदत करणार आहे मित्रांनो. शेतकऱ्यांना आणखी मदत देणे गरजेचे आहे मित्रांनो. काही दिवसापूर्वी झालेल्या नुकसानीमुळे शेती पिकांची किंवा जनावरे वाहून जाणे किंवा मित्रांनो जमीन खरडणे, विहिरी बुजणे अशा अनेक नुसक नुकसानी या ठिकाणी शेतकऱ्यांच्या झाल्या आहेत. तरी शासन पंचनामे करणे सुरुवात आहे मित्रांनो. तर लवकरच पंचनामे होईल. तर पंचनामे झाल्यानंतर जी काही मदत होईल मित्रांनो त्याबाबत सवि सविस्तर असा व्हिडिओ येईल मित्रांनो चॅनलवर. धन्यवाद मित्रांनो, आपण या लाईव्हमध्ये आपण जॉईन होऊ शकलात.